Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rationale. रॅशनलचा मराठीत अर्थ तर्क, तर्कावर आधारित उपपत्ती, कारणमीमांसा, तर्कमीमांसा, तार्किकता किंवा संयुक्तिकता होत आहे. रॅशनलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is the rationale behind this new education policy? दुसरा वाक्य आहे, She explained the rationale behind the change. तिसरा वाक्य आहे, The plan was criticized for its lack of rationale. चौथा वाक्य आहे, The political rationale is not clear.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.